की त्यांच्या नागपूरच्या मेट्रोमध्ये लोक वाढदिवस करतात, फॅशन शो करतात, नाही तर पत्ते खेळतात. ही नाशिकच्या मेट्रोची परिस्थिती आणि मेट्रो ही लॉसमध्ये चालली. त्यामुळे ही जी धोरणं हे सरकार करत असतं, ह्याच्यातून खरंच तुमच्या आणि माझ्या आयुष्यात फरक पडतोय का? तर मला विचाराल तर गेल्या 1.25 वर्षामध्ये काहीही फरक पडले.
मेट्रो एकेकाळी म्हटलं जात होतं नागपुरात गरजेची नाही, मात्र 10 कोटी प्रवाशांचा टप्पा मेट्रोने 6.25 वर्षात पार केला.
मला अतिशय आनंद आहे की नागपूरकरांनी केवळ मेट्रो स्वीकारलीच नाही, तर चांगल्या प्रकारे मेट्रोचा वापर सुरू केलेला आहे. आणि आता जे मेट्रोचे नवीन कॉरिडॉर आपण करतोय, या कॉरिडॉरमुळे मेट्रोची रायडरशिप दुप्पट होणार आहे. कारण हे असे कॉरिडॉर आहेत की जे आपले ग्रोथ सेंटर्स आहेत, ज्याला आपण एक प्रकारे नागपूरचा सबर्बन एरिया म्हणू शकतो, तो जोडला गेल्याबरोबर इथली रायडरशिप मोठी होणार आहे. आज हाही विचार झाला की रायडरशिप अजून वाढवण्याकरता आपल्या बस सिस्टीमचं आणि मेट्रोचं एक सिम्युलेशन करून किंवा एक त्याच्यामध्ये इंटिग्रेशन करून आणि त्यातनं बस सिस्टीमला मेट्रोचं फीडर म्हणून जर वापरलं आणि काही रूट्स जे महत्वाचे आहेत याच्यावर मेट्रो आणि बस सिस्टीमचं अशा प्रकारचं इंटिग्रेशन केलं की दर 5 ते 10 मिनिटाला लोकांना ट्रान्सपोर्ट उपलब्ध असेल, तर रायडरशिप मेनीफोल्ड वाढू शकते, मोठ्या प्रमाणात वाढू शकते. त्याही संदर्भात आज चर्चा झालेली आहे.